आज दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीस ला तुमसर येथे भव्य सेवक संमेलनचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. बाबाची शिकवण ही चार तत्व, तीन शब्द, पाच नियम प्रत्येक कुटुंबासाठी महत्त्वाची आहे. गोरगरीब दुखी कष्टी मानवाला बाबाच्या शिकवणीचा लाभ झाला. अंधश्रद्धा व्यसनातून दुखी कुटुंब सुखी होताना आजही दिसत आहे. बाबाची शिकवण सर्वांसाठी सारखी आहे. मानव धर्मात सेवकाची संख्या मोठ्या प्रमाणात वाढत आहे. मानधर्माचे सेवक सुखी आणि समाधानी आहेत. बाबाच्या शिकवणीमुळे समाजाला योग्य दिशा मिळाली असे. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ मोहाडी अंतर्गत तुमसर येथे झालेल्या सेवक संमेलनामध्ये कार्यक्रमाची उद्घाटिका प्रमुख तथा मानवधर्म प्रचार व प्रसारित लता बुर्डे यांनी मार्गदर्शन करताना सांगितले. नरेश ईश्वरकर यांनी येणाऱ्या पिढीला योग्य दिशा देण्यासाठी अनेक मानव धर्म घेऊन सुखी होत आहेत. शासनाने या बाबीकडे आवर्जून लक्ष द्यावे असे मार्गदर्शन केले. यावेळी दीप प्रज्वलन करून बाबाच्या प्रतिमेचे पूजन व माल्यार्पण करण्यात आले. उपस्थित पाहुण्याचे स्वागत गीताने तसेच शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ मोहाडी अंतर्गत तुमसर येथे सेवक संमेलन घेण्यात आले. तुमसर गावातून शोभायात्रा निघाली. झाकी सजावट करणाऱ्या प्रोत्साहनपर बक्षीस देण्यात आली. कार्यक्रमाचे उद्घाटिका प्रमुख व तथा माणूस धर्मप्रचार व प्रसारिका लता बुर्डे, अध्यक्ष नरेश सवालाखे, प्रमुख पाहुणे सचिन मोरेश्वर साळवे, जिल्हा परिषद सदस्य नरेश ईश्वरकर, पंचायत समिती सदस्य उमेश भोंगाडे, संचालक एकनाथ जीभकाटे, कृष्णा बाते, रामकृष्ण बोलकर, सरस्वती माटे, तुळजाभवाने तसेच तुमसर परिसरातील सेवक सेविका उपस्थित होते. गोंदिया प्रतिनिधी Prashant Rohidas Uke, news twenty four, aapki awaz.